काल ओवीचा स्कूलमधून कॉल आलेला होता. जेव्हा ते खाली पोट असते तेव्हा तिचं आपोआप म्हणजे पोट जास्ती दुखणं वाढते. तर ओवी आता नाटकं करते जेवायसाठी म्हणून की नक्की दुखते ते मला माहिती नाही.
एक मिनिट, जो आपण जो व्हिडिओ बनवला होता वन प्लस चोरी गेलेला आहे म्हणून.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा, Shubhsakal Mauli मध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते.
युवी.
तर आता आम्ही तयार झालेलो आहो आणि आता आम्हाला जायचं आहे ते म्हणजे ना हॉस्पिटलमध्ये. तर इकडे ओवीला थोडी सर्दी झाली होती आधी आणि सर्दीमुळे थोडं नाकावर इन्फेक्शन आलेलं आहे, पूर्ण अंदरून नाक सुजून आहे आणि रेडनेस पण आहे पूर्ण नाकावर. आणि ते मग नाकातून जे पाणी निघते ना तर त्याचं खाली पण इन्फेक्शन उतरत आहे आणि अजून पोट दुखत आहे. हो ना ओवी? काल ओवीचा स्कूलमधून कॉल आलेला होता की मॅडम म्हणत होत्या की ओवीचं पोट दुखत आहे आणि ते प्रेयरला पण सुद्धा आली नाही. मी म्हटलं की ती घरून आज जेवण करून नाही गेली, आधी तिला जेवण करायला लावा. तर मग मॅडम म्हणाल्या की असं पण काही असते का, म्हणजे न जेवण करून असलं तर भूक म्हणजे पोट दुखते. तर मी म्हटलं की हो, जेव्हा ते खाली पोट असते तेव्हा तिचं आपोआप म्हणजे पोट जास्ती दुखणं वाढते. तर ओवी आता नाटकं करते जेवायसाठी म्हणून की नक्की दुखते ते मला माहिती नाही. ओवीचं नक्की म्हणजे पोट दुखते, तिचं भूक सहन नाही होत तिला. तर मग काय तू जेवण केलं होतं ओवी? ओवीन मग जेवण केलं होतं आणि नंतर मग दिवसभर ठीक, म्हणजे पोट तर दुखतच आहे पण आज सकाळी थोडा ताप पण वाटला. म्हटलं की आधी दवाखान्यात दाखवून देते. तर चला मग आता आपण जाते आता हॉस्पिटलमध्ये.
ओवीला बसमधून प्रवास भरपूर आवडते आणि तेवढा आता बसमधून प्रवास काही होत नाही आणि म्हणून ती म्हणते की आज चालायचं हॉस्पिटलमध्ये तर दूरच्या हॉस्पिटलमध्ये चल, जेणे की म्हणजे मला बसमध्ये बसता येईल म्हणून. आणि तीही म्हणत होती की ॲटो किंवा बसनी चल, पप्पाच्या गाडीने चालायचं नाही, सायंकाळी हॉस्पिटलमध्ये चालायचं नाही, आत्ता चल. म्हणून इकडे आम्ही <laughs> हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. आणि इकडे डॉक्टरांना दाखवल्यानंतर इकडे ओवीला मशीन दिसली आणि तिने मला ओढत ओढत इकडे आणलं. पण इकडे कॉईन नाही, नोट पाहिजे होती. इकडे कॉईन होते आमच्याकडे भरपूर, नोट काही होती नाही, म्हणून आम्ही इकडे एका हॉस्पिटलमधून आम्हाला दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये म्हणजे ना पेडियाट्रिक्सकडे दाखवायला सांगितलं. तर नाकासाठी आधी आम्ही दुसरीकडे दाखवलं आणि पोटासाठी छोट्या मुलांच्या डॉक्टरकडे दाखवायला लावलं, म्हणून आम्ही इकडे आलो. आणि इकडे आता बघा ओवीची मजा छान अशी खेळत आहे. आणि इथल्या ओवीच्या दोन फ्रेंड्स बनल्या पण होत्या आत्ताच्या आत्ता.
आता ओवीला दवाखान्यातून आणलं आणि तिला थोडी औषध दिली आणि ट्यूब पण नाकाला थोडा लावून दिला. आणि आता म्हणजे घरून फोन आला की हॉस्पिटलमध्ये येते का म्हणून, तर तसं आज सुट्टीच घेतली तर आज तसं जायचंच होतं. तर आजीचं थोडं म्हणजे शुगर BP कमी जास्त होत असल्यामुळे तिला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलेलं आहे कालपासून. तर चला आता आजच्या म्हणजे अशा हॉस्पिटलच्या वाऱ्याचा आपला चालू आहे आणि तिकडूनच्या तिकडून जायचा विचार केला तर ओवीला पण म्हणजे किती वेळ लागते आणि किती नाही, म्हणजे थांबायची गरज पडते की नाही दिवसभर, असं तेवढं काही माहिती नाही, म्हणून ओवीला घरी ठेवलं. आता ओवी घरी राहील आणि मी आता हॉस्पिटलमध्ये जाते आजीकडे. तर आता सध्या तर रात्री मम्मी होती आणि आता पप्पा गेले आहे सकाळी, आता पप्पा आहे तिथे. चला तर आता आपण हॉस्पिटलमध्ये जाते आता.
माझी आजी म्हणजे पप्पाजीची आई, तर तिला 2 दिवस झाले थोडा शुगर BP कमी जास्त होत होतं आणि 2 दिवसापासून तिला म्हणजे हॉस्पिटलमध्ये नेलं होतं. पण आज काल सकाळपासून तिला म्हणजे श्वास घ्यायला त्रास होत होता, म्हणून तिला इकडे थोड्या हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं होतं.
चालू आहे डोळ्याचं ऑपरेशन.
हो. तर आजीला इकडं भेटून घेतलं आणि आजी आता MCUमध्ये आहे आणि मी इकडे आहे आणि सोबत आहे पूजा. पूजा इकडे कॉलेजला आली होती आणि तिचं GNM झालेलं आहे, म्हणून ती पण इकडे थोडी सोबत होती माझ्या. आणि आम्ही दोघींनी सरांशी थोडंसं बोलून घेतलं. आता तिचा म्हणजे हार्टचा प्रॉब्लेम आहे, तर नेमकं काय टेस्ट आहे ते आता उद्या कळेलच.
आता माझी इकडे तयारी झाली आहे. इकडे दानिश, ओवी आणि आता आम्ही निघत आहे. घरासमोरच्या त्या ताईकडे कार्यक्रम आहे बोराचा आणि मुलीचा पण बर्थडे आहे म्हणून. तर चलायचं का दानिश, झालं का तयारी? पप्पाला घाई तशी पोराला घाई. आता आमची तयारी झाली आहे आणि आता आम्ही निघत आहे.
बर्थडे पार्टीमध्ये निघत आहे.
हाय करू का? हाय.
दहीवडे, गुपचूप, मंचुरियन्स खाल्ल्यानंतर इकडे आम्ही छान असे फोटो काढून घेतले आणि इकडे आपले जे मंडळी होती आपल्या ओळखीची, तर त्यांच्यासोबत फोटो काढून घेतले, व्हिडिओसुद्धा केले. पण आपल्या हॉस्पिटलच्या वारीमध्ये माझ्या लक्षात राहिलं नाही फोनमध्ये चार्जिंग नाही म्हणून. तर आणि या काकू आहे, खरंच खूप छान स्वभावाले काकू आहे. आणि म्हणजे ना माझं लग्न झालं तेव्हापासून माझं आणि यांचं खूप छान अशी बॉन्डिंग होती. आणि हे आपली उमेश दादाची पोरगी आहे, भरपूर लढत होती.
तर आता आम्ही घरी आलो आणि घरी आल्यानंतर भरपूर वेळ झाला आता. म्हणजे कसं या ताईशी त्या ताईशी बोलता बोलता सगळ्यासोबत मिळून <laughs> जेवण करता करता वेळ होतेच. आणि सगळ्यात जास्त म्हणजे आपल्या मोहल्ल्यातल्या ज्या आपल्या मैत्रिणी होत्या तर त्यांच्याशी म्हणजे व्हिडिओ करायला गेली, पण ते काही झालं नाही, पॉसिबल काही झालं नाही, कारण सकाळपासून आपल्या हॉस्पिटलच्या वाऱ्या जशा चालू होत्या आणि त्याच कारणामुळे आपल्या मोबाईलकडे दुर्लक्ष होतं आणि फोनची पूर्ण बॅटरी 1% झाली होती, तर त्यामुळे काही ते पॉसिबल झालेलं नाही आहे. तर चला मग याच नोटवर आपला आजचा व्हिडिओ आपण थांबवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. आणि एक मिनिट, जो आपण जो व्हिडिओ बनवला होता वन प्लस चोरी गेलेला आहे म्हणून, तर त्याला तुम्ही खरंच खूप छान रिस्पॉन्स दिलेला आहे त्या त्या व्हिडिओला. तर चला मग याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. बाय.